Ratnagiri जिल्ह्यामध्ये सध्या शेत नांगरणी स्पर्धांचा उत्साह बघायला मिळतोय. संगमेश्वर तालुक्यातील वाडासे वेसराड पावसरकरवाडी येथील बळीराजा शेतकरी मंडळाकडनं सामूहिक नांगरणी आणि भातलावणी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र महाडिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शंभरहून अधिक बैलजोड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या. शेतकऱ्यांना शेती व्यवसायाकडे वळवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून या शेत नांगरणी स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
कोकणात सध्या शेतीच्या कामाचा हंगाम सुरू आहे आणि त्यातच ठिकठिकाणी नांगरणी स्पर्धा देखील होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातल्या वाडा वेसराड या गावी आहोत आणि या ठिकाणी देखील बळीराजा शेतकरी संघटनेकडून इथे नांगरणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास शंभरहून अधिक बैलजोड्या ज्या आहेत ते या नांगरणी स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि यामध्ये सत्तरपेक्षा अधिक ज्या आहेत त्या गावठी बैलजोड्या आणि तीसहून अधिक या घाटी बैलजोड्या सहभागी झालेल्या आहेत. आणि याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे जे कोकणात सध्या शेतीकडे ओढा जो आहे तो लोकांचा कमी होताना पाहायला मिळतो आणि त्यामुळे पुन्हा शेतकरी लोक शेतीकडे वळावीत यासाठी या स्पर्धांचं मुख्यतः आयोजन केलं जातं आणि सध्या गावागावांमध्ये या नांगरणी स्पर्धा घेतल्या जातात आणि त्याचाच उत्साह आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतो. आणि विशेष करून जर आपण पाहायला गेलं तर या स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी प्रेमी असतील, शेतकरी असतील किंवा अन्य लोक जे आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळतात. हजारो लोक जी आहेत ती या स्पर्धा खास करून पाहण्यासाठी आलेले आहेत. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या स्पर्धा सुरू असतात आणि दिवसभर इथे हे सर्व शेतकरी या स्पर्धांचा आनंद लुटत असतात. आणि त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर या वाडा वेसराड गावामध्ये शंभरहून अधिक बैलजोड्यांनी या नांगरणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि जवळपास दहा सेकंदापासून पंधरा ते वीस सेकंदापर्यंत ही बैलजोडी जी आहे ती या ठिकाणी धावताना आपल्याला पाहायला मिळते आणि कशा पद्धतीने हा थरार जो रंगतो तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Sangameshwar, Ratnagiri.